नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे शेतीच्या स्वरूपात. ही 7 एकर शेती अमरावती जिल्ह्यामधील चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये विक्री आहे. 7 एकर शेती आहे. एकरी 8 लाख रुपये प्रति एकर असा भाव आहे. तर या शेतीकडे जाण्यासाठी चांदूर रेल्वे कडून जो वर्धाकडे जाणारा हायवे आहे त्या रोडनी आपल्याला शेतीकडे जावे लागेल. तर चांदूर रेल्वेपासून जवळपास 7 ते 8 किलोमीटर अंतरावर ही शेती स्थित आहे. ही शेती चांदूर रेल्वे तालुक्यातील शेंदूरजना खुर्द या गावाला लागून आहे. तर जाताना आपल्याला जवळपास 1 ते 2 गावं लागेल चांदूर रेल्वेपासून. पहिलं म्हणजे सातेफळ फाटा, बागापूर मंदिराचा जो फाटा आहे तो, आणि नंतर शेंदूरजना खुर्द असे 2 गावं लागेल. ही शेती जवळपास गावालाच लागून असल्यासारखी शेती आहे. सुंदर अशा ठिकाणी ही शेती आपल्याला पाहायला मिळेल. तर जाऊया या शेतीमध्ये कशा प्रकारे ही शेती आहे. तर ही शेती बघण्यासाठी आपण शेंदूरजना खुर्द या गावी आलेलो आहोत. तर शेतीकडे जाण्यासाठी हा पांदन रस्ता आहे. या पांदन रस्त्याने आपण या शेतीमध्ये आलो आहोत. तर अशा प्रकारे ही शेती आहे. या शेतीमध्ये आपण पोहोचलेलो आहे. तर ही शेती 7 एकर आहे. संत्र्याचा बगीचा बाजूच्या शेतीमध्ये आहे. या शेतीत पण संत्र्याच्या शेताची तुम्ही लागवण करू शकता. बघू शकता या शेतीतील माती फिक्कट काळसर रंगाची आपल्याला पाहायला मिळते. या शेतीमध्ये जवळपास कापसाचं, सोयाबीनचं उत्पादन जास्त प्रमाणात घेतले जाते. या शेतीमध्ये विहीर नाही आहे. विहीर लागली तर तुम्हाला स्वतः खोदावी लागेल. विहीर खोदण्यासाठी साधारणतः 2 ते 3 लाख रुपये खर्च येतो. पण 100% या एरियामध्ये पाणी आहे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. ही शेती चांदूर रेल्वेपासून 5 ते 7 किलोमीटर अंतरावर, जास्तीत जास्त 8 ते 10 किलोमीटर अंतरावर ही शेती असेल अंदाजे. तर ही शेती विकत घेण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये ही शेती विक्री आहे. ही शेती 7 एकर आहे आणि एकरी 8 लाख रुपये प्रति एकर अशी ही शेती विक्री आहे. या शेतीमध्ये संत्र्याचा बगीचा, मोसंबीचा बगीचा, केळीचा बगीचा, कुठल्याही प्रकारचा तुम्ही बगीचा लावू शकता. तर धन्यवाद.